नमस्कार मी पंजाब डक मी आहे माझ्या शेतामध्ये मा आणि हे आपल्याकडं ज्या जाती येतात ते आहेत म्हणजे इंदोरच्या इनवेज कंपनीचं एक एकशे आठ एक्क्याऐंशी नंबर एटी एक वन आणि चौऱ्याण्णव नंबर ह्या दोन जाती येतात तर ह्या दोन जातीचा जाती मी हरभार म या ठिकाणी केलेला आहे आणि जवळपास आजच्या याला एकशे आठ दिवस झाले होतं म्हणजे तेवीस ऑक्टोबरची पेरणी आजच्याने एकशे आठ दिवस झालेले आहेत आणि पाहू शकता आणखीन दहा दिवसाला हरभरे निघणार आहे म्हणजे शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे नियोजन कसं केलं तर एकरी पन्नास किलो पेरला होता सोळा म्हणजे सोळा इंचा पेरलेला आहे ट्रॅक्टरने पेरलेला पेरताना खत दिलेला आहे बारा बत्तीस सोळा दिलेला आहे त्याच्यानंतर दुसऱ्या पाण्याला परत एकदा युरिया फेकला होता तिसऱ्या पाण्यास पंधरा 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 फेकला आहे आणि त्याच्यानंतर सात फावारण्या केल्या प्रत्येक फावारणीमध्ये एक बुरशीनाशक एक कीटकनाशक आणि असं औषध घेतलेलं आहे त्याच्यानंतर त्याच्यानंतर ग्रोथ प्रोमोटर देखील मारलेले आहेत म्हणजे त्याला नव्हते नॅट्र बेंजिन देखील मारलेलं आहे आणि हे पाहू शकता हे आपला शेत अठरा एकरचा प्लॉट आहे आणि आज देखील दुसरं दहा एकरचा शेतातलं आज तिथं कापणी चालू आहे आणि याची कटाई आता आज सुरुवात होणार आहे तर पाहू शकता म्हणजे म्हणजे ह्या हरभरा इतका दाट आहे तर तुम्ही बघा दाटमध्ये देखील दाटमध्ये देखील तुम्ही बघा मी एक तुम्हाला झाडं एक दोन ठिकाणचे उपटून दाखवतो आणि हे लाईव्ह बघा म्हणजे तर काही खोटं नाही काही नाही आणि आणखीन कोणाला बघायचं असलं तर म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही शेतात येऊन बघू शकता आता हे बघा तुमच्या देखतच या ठिकाणचं दाटचं झाड उपटायलो हे बघू शकता म्हणजे इतका दाट एका एका जागेवर असं एवढ्याला आणि हे तीन तीन आणि घाटे देखील खूप आहेत हे बघा घाटे देखील बघू शकता हे का आणि त्याच्यानंतर पुन्हा परत एक तुम्हाला दाखवतो इथलं देखील उपटून दाखवतो हे इतलं म्हणजे इतका दाट हरभर आहे घाटे भाग, बघू शकतात मी म्हटलं होतो ना हरबर इतकं दाट असत हे दोनच झाडू केलेले पाहू शकतात आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो जर धमक असली समजा मेहनत केली तर कोणतंही बी पीक येऊ शकतं हे इथं दाखविलं म्हणजे आ कसलं वातावरण जरी कसलं जरी असलं तर पीक येऊ शकतं हे ये बघा हे दोन ठिकाणचे झाड उठिले आता तिसरे उठून दाखवितो हे हे निघा तिसरं देखील आणि आणखीन एक चौथं इकडे इकडे चौथं देखील ह्या दाटमधलं देखील उपटून दाखवतो चार हे बघा मेहनत केली तर काही येऊ शकतं म्हणजे याला ना खताच हो खूप नियोजन नहीं। नहीं। केलं म्हणजे असा का असा हरभरे आणलेला आहे त्याला म्हणजे ना तीन वेळेस खत दिलेला आहे जशी म्हणजे एक प्लॅनिंग होती कापसाला जशी शेतकरी मेहनत करतात तसे आपण हरभऱ्याला देखील मेहनत करायची आणि तितकंच उतारावर येत काढायचा हे बघा तीन ठिकाणचे झाडं उपटी आहेत आणि एवढा असा हरभरा आहे आणि पाहू शकता मेहनत केले तर काही बी होऊ शकतं खताचं खताचं नियोजन करायचं आणि आणखीन दहा दिवस पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही प्लॉट यायला बघू शकता आणि आणखीन परत तुम्हाला दाखवतो की इतका दाट हरभरा आहे कुठलंही देखील झाड उभट असं निघतं निघत नाही तुम्हाला एक आ... पर लाईव्ह म्हणून दाखवतो की ओडेत जरी असलं तरी इथं उपटताना निघतच नाही म्हणजे असं ओढ ओढू काढावं लागतं हे बघा याचा पुन्हा सविस्तर व्हिडिओ दिलेच येईल सांगतो इंदोरचा हा हारबर आहे आणि माझ्याकडे सोयाबीन देखील मी काय केलं होतं आपल्या महाराष्ट्रातल्या जे विद्यापीठाचे वापरले पण त्याच्यामध्ये मला बारा तेरापर्यंत जाता येणं गेलं म्हणून खास करून इंदोरहून यावर्षी एकशे आठ ते एक, एक इंदोरची आणि सीड गोल्ड ह्या जाती काढल्या यावर्षी सोळा क्विंटल मला सोयाबीन झालेलं आहे म्हणजे एकवीस सोळा झालेलं आहे आणि तीच प्लॅनिंग होती की हार्बराला देखील आव्हरेज काढायचं आहे आणि हे काढून दाखवलं पहिल्यापासून आत्तापर्यंत महाराष्ट्रातल्या तुम्ही हिडिओ चेक करा पेरणीपासून तर काढणीपर्यंत पर्यंत आहे आणि काढताना देखील मी इथून असा सविस्तर दाखवणार आहे इथं काय खोटं नाही काय नाही आणि पाच झाडे तर बघा उपटत म्हणजे एवढं भारत झाला जवळ पाचच दाख पाच झाडे कोणी तुमच्या शेतातले उपटायचे Anyway.